राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब नागरिकांना या 12 योजनेच्या माध्यमातून भरपूर लाभ मिळणार आहे. म्हणून त्या योजना कोणत्या आहेत व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतील ते देखील आपण बघणार आहोत. तर पहिली योजना आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनामार्फत आर्थिकदृष्ट्या सक्षम नसणाऱ्या कुटुंबांना मोफत 3 गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. त्यासाठी आपल्याला लाभार्थ्यांचे वय 18 वर्ष पूर्ण पाहिजे. अर्जदाराकडे राष्ट्रीयकृत बँक खाते असावे. अर्जदार हा भारताचा रहिवासी असावा. अर्जदाराकडे reshen card असावे आणि अर्जदाराकडे गॅस कनेक्शन नसावे. आता आपण बघणार आहोत लखपती दीदी योजना. यामध्ये सगळ्या भारताच्या महिलांना लाभ घेता येणार आहे. याची सुरुवात महाराष्ट्रामध्ये अजून झालेली नाही, बाकी ठिकाणी झालेली आहे. लखपती दीदी ही योजना स्वातंत्र्य लाल किल्ल्यावर देशाला उद्देशून भाषण करताना लखपती दीदी ही योजनेची घोषणा केली होती. या योजनेमध्ये महिलांना स्वयंरोजगारासाठी 1 ते 5 लाख रुपयाचे कर्ज दिले जाते. ही योजना महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. यामध्ये महिलांना 1 लाख रुपये देण्यात येतात. त्यांचं उत्पन्न किमान 4 कृषी हंगाम किंवा व्यवसाय चक्राची मोजले जाते. म्हणजे सरासरी मासिक उत्पन्न रुपये 10,000 असावे. त्या महिलांना याचा लाभ घेता येईल. तिसरी योजना ही लवकरात लवकर चालू होणार आहे. याची सुरुवात देखील होणार आहे. लेक लाडकी योजना. या योजनेमध्ये मुलींच्या जन्मापासून ते 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत 1,01,000 रुपये त्या मुलींच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. यामध्ये लेक लाडकीमध्ये पात्रता असणार आहे मुलीच्या कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असावे. या योजनेसाठी मुलीचा जन्म 1 एप्रिल 2023 नंतर झालेला असावा आणि मुलींच्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केसरी reshen card असणे बंधनकारक आहे. मुलींचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजे तरच लाभ हा मिळणार आहे. याची घोषणा करण्यात येणार आहे. म्हणून ज्यांच्याकडे reshen card नसेल त्यांनी reshen card बनवून घ्यायचं आहे. reshen card 1.5 महिन्यामध्ये बनून जाते, तुम्हाला याचा लाभ घेता येईल. चौथी योजना आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. या योजनेमध्ये ज्येष्ठ नागरिकांना ज्यांचे वय 65 म्हणजे 65 वर्ष पूर्ण असते त्यांना या योजनेमार्फत 3,000 रुपये देण्यात येतात, म्हणजे त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येतात. याची मुख्यमंत्री वयोश्रीची पात्रता लाभार्थ्यांचे वय हे 65 वर्षापेक्षा जास्त असावे, अन्यथा लाभ मिळणार नाही. अर्जदार हा महाराष्ट्राचा राज्याचा रहिवासी असावा.
अर्जदाराचे उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी असले पाहिजे. अर्जदाराकडे पिवळे किंवा केसरी reshen card असले पाहिजे, तेव्हाच तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. पुढे बघूयात PM किसान योजना. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे. याचे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत. एकूण रक्कम 12,000 रुपये मिळणार आहे. जर तुम्हाला अर्ज हा ऑनलाईन भरता येणार नसेल तर तुम्ही तहसील कार्यालय आणि जनसंपर्क कार्यालय किंवा सायबर कॅफे असतं तिथे जाऊन तुम्ही भरायचा आहे. असे बरेच योजना येतात पण काही लोकांना माहिती नसतात, म्हणून माहिती करून जेणेकरून इतरांकडून माहिती करून याचे लाभ घ्यावा. या योजनेसाठी लाभार्थी कुटुंबाकडे 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असावी लागणार आहे. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असला पाहिजे. त्यासाठी सर्व डॉक्युमेंट्स आपण आधीच जमा करून घ्यायला हवे. पुढची योजना आहे लाडका भाऊ योजना. ही योजना अजून चालू झालेली नाही, पण ही योजनाची सुरुवात लवकरात लवकर होणार आहे. लाभार्थ्यांचे वय 18 वर्ष पूर्ण असावे आणि 35 वर्षापेक्षा कमी असले पाहिजे. लाभार्थ्यांचे शिक्षण कमीत कमी 12वी तरी पास असले पाहिजे. नेक्स्ट आहे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना या योजनेमार्फत शिलाई मशीन सोबतच कारकीर्द कामगारांसाठी वस्तू खरेदी करण्यासाठी वस्तू खरेदीसाठी 3 लाखाची मदत करणार आहेत. अर्जदाराकडे पिवळे किंवा केसरी reshen card असणे बंधनकारक आहे. अर्जदाराचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे. ही योजना अजून बंद झालेली नाही तर वेबसाईटला जाऊन सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही याचा फॉर्म भरू शकता. जर तुमचं पार्लर झालं असेल तर पार्लर झालेल्यांनी सुद्धा याचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. लाडकी बहीण योजना ही सुरुवात झालेली आहे पण ही बंद पडलेली नाही, तर ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे. तुम्ही ज्या महिन्यापासून फॉर्म भरणार लाडकी बहिणीच्या त्या महिन्यापासून तुम्हाला त्याचे 1500 रुपये मिळतील. जर कोणी तुम्ही भरले नसतील तर लवकरात लवकर भरून घ्या, म्हणजे तुम्हाला तरी त्याचा लाभ घेता येईल. यामध्ये 21 ते 65 वर्ष वय लागणार आहे. अर्जदाराकडे आधार कार्ड, जन्म दाखला, सर्व कागदपत्रे असावेत. लाडकी बहिणीचा फॉर्म भरण्यासाठी जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्ही reshen card देऊ शकतात. नेक्स्ट बघूया संजय गांधी निराधार योजना. या योजनेच्या माध्यमातून निराधार व्यक्ती, अपंग, अनाथ मुले, घटस्फोटित महिला अशा महिलांना योजनेच्या माध्यमातून शासन आर्थिक मदत देत असते. बरेचसे गोरगरीब असतात की ज्यांना कोणताही लाभ घेता येत नाही. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 1500 रुपये प्रत्येकी महिन्याला त्याच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. फक्त या महिलांना मिळणार आहे. संजय गांधी निराधार योजनामध्ये आपल्याला 65 वर्ष पूर्ण असणे गरजेचं आहे, म्हणजे जो अर्ज करणार आहे त्याचं 65 वर्ष पूर्ण असले पाहिजे.
तरच त्यांना लाभ मिळणार आहे. अर्जदार दारिद्र्य रेषेखालील कुटुंबामध्ये असावा. श्रावणबाळ योजना राज्यातील 65 वर्ष पूर्ण असणाऱ्या म्हणजेच 65 वर्ष पूर्ण असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना श्रावणबाळ योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला आधी फॉर्म भरावा लागेल, त्यानंतरच तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. यामध्ये देखील लाभार्थ्यांचे वय 65 वर्षापेक्षा जास्त असले पाहिजे आणि अर्जदाराचे उत्पन्न शासनाच्या ठरवलेल्या उत्पन्नापेक्षा कमी असले पाहिजे. आता आपण बघणार आहोत प्रधानमंत्री कामगार योजना. या योजनेच्या माध्यमातून कामगारांना 1 लाखापर्यंत अपघाती विमा दिला जातो. सोबतच मुलींच्या शिक्षणाचा खर्च, राहण्यासाठी घर, सर्व गोष्टी दिल्या जातात. जेव्हा या योजनेची सुरुवात होऊन जातात तेव्हा आपली धावपळ होते, म्हणून काही डॉक्युमेंट्स व्हिडिओ बघून तुम्ही जमा करूनच ठेवावे. यामध्ये अर्जदार भारत देशाचा रहिवासी असला पाहिजे, अर्जदाराकडे ई श्रम कार्ड असले पाहिजे तरच फॉर्म भरता येईल. ई श्रम कार्ड हे तुम्हाला सायबर कॅफेमध्ये मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला सोबत आधार कार्ड घेऊन जायचं आहे. सायबर कॅफेमध्ये 50 रुपयेमध्ये तुम्हाला हे ई श्रम कार्ड करता येईल. आयुष्यमान कार्ड आणि ई श्रम कार्ड हे दोघं तुम्ही बनवून ठेवायचे, म्हणजेच कोणतीही योजना आली तर त्याचा लाभ तुम्हाला घेता यायला हवा. आता आपण शेवटची योजना बघणार आहोत, महाराष्ट्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. ही 2024 ऑनलाईन आवेदन पात्रता व त्याचा लाभ आपण इथं बघणार आहोत. पूर्ण केलेल्या युवकांसाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनाची जाहीर केलेली आहे. यामध्ये बरेच अर्ज अजून देखील येत आहेत आणि काहींनी अर्ज केलेले देखील आहेत. जर तुम्ही केलेले नसतील किंवा आता व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही जनसंपर्क कार्यालय किंवा तहसील कार्यालयामध्ये जाऊन याची चौकशी करू शकतात. फॉर्म अजून देखील ऑनलाईन भरण्यात येत आहे. त्याची तारीख वाढवण्यात देखील आलेली आहे. यामध्ये या योजनेनुसार 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6,000, ITI आणि पदवीधारकांना विद्यार्थ्यांना 8,000, तर पदवी उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या दरम्यान योजनेसाठी आत्तापर्यंत 4,79,918 युवकांनी अर्ज केलेले आहेत. म्हणजे याबाबतची माहिती शासनाकडून देण्यात आलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेच लोक बेरोजगार आहेत किंवा बाहेर जात नाही, म्हणून त्यांच्यासाठी ही सुविधा उत्तम आहे. तुम्ही हा व्हिडिओ आता बघत असणार तर पटकन जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. पात्रता तुम्हाला माहिती असलेली आहे. 12 योजनांमध्ये बाकीच्या योजनांची सुरुवात झालेली आहे आणि जे बाकीचे बाकी आहेत, ज्यांची फक्त घोषणा झालेली आहे किंवा ते महाराष्ट्रामध्ये अंमलात येण्यात बाकी आहेत, त्यांची सुरुवात येताच तुम्हाला इन्फॉर्म केलं जाईल. त्याचा प्रॉपर अर्ज कुठं भरायचं ते देखील मी दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.